दोनशे सात भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये संघाच्या पूर्ण कानाकोपऱ्यामध्ये मी माझा प्रचार चालू आहे आणि प्रत्येक नागरिक मला ते प्रत्येक भागात गेले की ते नागरिक म्हणतात, कारण ख- खरा उमेदवार आम्हाला भेटला आणि उमेदवाराकडून आम्हाला अप- अपेक्षा भरपूर आहेत. उमेदवार आमच्या अपेक्षा पूर्ण करतील ही सर्वांची अपेक्षा अ, मागणी आहे, ती व- मी पूर्ण करणार आहे. सामान्य जनतेच्या हितासाठी जे जे काही निर्णय असतील शासनाचे, ते मी शासनाच्या पुढे माझ्या भाषणामधून माझ्या मी अ, पुढे ते मान्य मागणी मांडणार आहे. सर्वप्रथम मी सांगतो, मी झोपडपट्टी बालाजीनगर भोसरी पुणे येथे झोपडपट्टीमध्ये राहणारा रहिवासी आहे आणि माझ्या झोपडपट्टीच्या वासियासाठी एस आर ए प्रक प्रकल्प राबवला जात आहे. तर माझी माझी मागणी आहे, पाचशे स्क्वेअर फूट माझ्या प्रत्येक समाज बांधवाला घर भेटलं पाहिजे, ही माझी मुख्य मागणी आहे. झोपडपट्टी वा वासियांना जाग्यावर लहान अ, बालवाडीपासून अ, माध्यमिक प- पर्यंत अ, शाळा व्हायला पाहिजे आणि प्राथमिक उपचार पूर्ण अ, सरकारी हॉस्पिटल माझ्या आमच्या वस्तीमध्ये यायला पाहिजे. ही मी पूर्ण करणार आहे. मी निवडून आलो की हे ह्या समस्या मी माझ्या पद्धतीने मी हँडल करणार आहे.
जास्तीत जास्त मतदान होय यासाठी तुम्ही काय करणार?
ज्या माझ्या वा वार्डामध्ये आणि भोसरी विधानसभेमध्ये जास्तीत जास्त कसं मत होईल हा माझा प्रयत्न आहे, कारण मी घर घर टू घर प्रत्येक समा कुटुंबाला मी मी भेट देत आहे. माझे ब- माझं पॉम्पलेट मी त्यांना देत आहे आणि मी त्यांना मा सांगत आहे की म- मी सर्वसामान्य माणूस आहे, रस्त्यावर चालणारा माणूस आहे आणि मी तुमच्या सर्व समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी तुम्ही मला निवडून दिला देताल ही अपेक्षा आहे मला आणि मी तुमच्याकडून मागणी करत आहे. प्रचार करताना मला कुठलाच अडथळा आला नाही. मी माझ्या स्वाभिमान अ, सोबत घेऊन मी प्रत्येक समाज बांधवाला, प्रत्येक कुटुंबाला भेटत आहे. दोनशे सात भोसरी दोनशे सात भोसरी विधानसभा मतदारसंघातील संघामध्ये मी वंचिताचे, बहुजनांचे न- आणि कष्टकऱ्यांचं नेतृत्व करणारा आहे आणि मी सर्वसामान्य कुटुंबातला एक गोरगरीब कुटुंबातला एक मी एक उमेदवार आहे आणि मला जाण आहे जो की स तळागाळातील स माझ्या सर्व समाज बांधवांना कसं न्याय मिळेल ही माझी ब- एकोणीसशे पंच्याऐंशी नव्वदपासून आतापर्यंत माझी अ, माझी समाजकार्याची का प- समाजकार्य करण्याची पद्धत आहे. दो दोनशे सात भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये मी अपक्ष उमेदवार, सिरियल क्रमांक आठला माझं गॅ- गॅस सिलेंडर हे चिन्ह आहे आणि त्या चिन्हासमोरील बटन सर्व सर्व मतदारांनी च- बटन दाबून मला भरघोस मताने विजयी करावे ही अपेक्षा आहे.